हाँ, फिश काटा लगता है. हाँ, उधर
सांग.
प्रॉन्स.
ते कशे किलो आहा?
सुंगटा 350.
आहे.
आणि ते मॅक्रल.
हा.
बांगडा.
हय.
250 किलो आणि तारला 200 किलो.
मागीर हे?
आणि स्क्विड्स माणक्यो.
हय.
300 आणि ब्लॅक पापलेट 500 आणि ते सौंदाळे 300, रेड स्नॅपर तामूस 500 आणि ते शार्क धाकटे आणि मोरी म्हणून ते 300 किलो आणि लेपो 250 किलो आणि मोटसो 500 किलो, चोनाक 600 किलो आणि kingfish 800 kilo.
हां हां. लेपो? 250 kilo. Okay, thank you.
आणि सिनानी only for 250 kilo.
250 kilo. Thank you.
Hello, नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? तर व्हॅलेंटाईन डे आज प्रेमाचा दिवस आहे. तर माझ्या यूट्यूब फॅमिलीला पहिल्यांदा प्रेमाच्या ह्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि चला तर मग आज मी तुम्हाला एक रेसिपी दाखवते. मी इकडे सारखी मी तुम्हाला आज फिश फ्रायची रेसिपी दाखवते. तर थांबा दाखवते. तर हे बघा आहे. <laughs> तर मी इथे साईडला जिंजर गार्लिक पेस्ट घेतलेली आहे, ती अगोदर सगळ्यांना लावून घेते. ह्याच्यात मी टाकते हळद, त्याच्यानंतर टाकते मी ते लाल तिखट. आपल्या तिखट आपल्याला जेवढं आवडतं आपल्या चवीनुसार टाका. हे आमचं कोल्हा आणि फिश मसाला थोडं स्पायसीस छान वाटतं. त्याच्यानंतर आपलं चवीनुसार मीठ, हे थोडंसं लाल तिखट आहे, लाल मिरची पावडर आपली, हे आपला लेमन लिंबू आणि हे कोकम आहे. ते मी कोमट पाण्यातनं 5-10 मिनटं फक्त भिजत ठेवलेले होते. हे बघा असं पाणी झालेलं आहे त्याचं. ते आता सगळ्यांवरती असं हे करायचं, कोकम टाकायचं. आणि आता हे आपण जे तर तुम्ही बघू शकता मी खूप छान पद्धतीने असं सर्व काही आपल्या लावून घेतलेले आहे मसाले आपले जे होते ते आपण हळद, लिंबू, कोकम ते सर्व असं छानपैकी असं फिशला लावून घेतलेलं आहे.
तर हे बघू शकता तुम्ही, मी असं फिश हे बघा सगळं छानपैकी मसाला लावून घेतलेला आहे. तर इथे मी fish curry बनवते आता, म्हणजे पापलेटची कढी बनवायला लागले. तर त्याच्यासाठी मी काय घेतलेले इथे आहे, इथे थोडेसे धने घेतलेले आहेत, इथे जिरे घेतलेले आहेत आणि इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत. हे मी एवढं फक्त तीनच घेतलेले आहेत कारण ह्याच्यामुळे ना थोडासा घट्टपणा येतो ग्रेव्ही. आणि त्याच्यानंतर मी फिश करीला काय काय मसाला वापरणार आहे ना वाटण, ते मी तुम्हाला दाखवते. इथे घेतलेला आहे टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर, त्याच्यानंतर इथे आहे कांदा आणि इथे आहे खोबरं. खोबरं जरा जास्त घ्यायचं आहे आपल्याला. तर आता माझा भात झालेला आहे, मी कुकरला आहे ना तो आपण भाजून घ्यायचा आहे. इथे थोडंसं तेल होते आणि आपलं हे खोबरं जे आहे आपण घेतलेलं ते मी भाजून घेते. सगळंच टाकायचं एकदम, कांदा पण टाकते ह्याच्यात, टोमॅटो, फक्त मिरची आणि कोथिंबीर टाकायची नाही आहे. तर आपण आता मसाला वाटून घेऊया. पहिल्यांदा मी हे जिरं, ते धने थोडेसे घेतले होते ते मी वाटून घेते मिक्सरला. आपल्याला इथे जिरं मोहरी घेतलेली आहे, मी जिरं आणि मोहरी घेतलेली आहे आणि थोडासा कढीपत्ता घेतला.
तुम्ही बघू शकता ते बघा, कारण आपला मसाला आहे, खोबरा आहे, त्याच्यामुळे आपला थिकनेस पण येतो याला बऱ्यापैकी. हे बघा वरती कट पण थोडासा आलेला आहे. आता आपण आपला चवीनुसार मीठ टाकूया. फिश मॅरिनेट करताना पण आपण मीठ लावलं होतं फिशला, त्याप्रमाणे फक्त ग्रेव्हीसाठी जेवढं लागणार आहे तेवढंच टाकायचं आहे आपल्याला, जास्त टाकायची गरज नाही. आणि एकदा मिक्स करून घ्यायचं. गॅस मोठा केलेला आहे, उकळी आली पाहिजे याला. उकळी 2 फिश ना असे कट करून घेतलेले आहेत, हे बघा असे कट करून घेतलेले आहेत. हे बघा दिसते तुम्हाला उकळी येते. आता आपण हे fish
A few minutes later.
ह्याच्यात टाकलेला आहे मी रवा, थोडंसं तांदळाचं पीठ आणि मीठ. हां, फक्त कोटिंगला हे आलं पाहिजे म्हणून मीठ आणि आपलं हे चटणी लाल तिखट थोडीशी टाकलेली आहे. हे मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. ह्याचं मिक्स करून घेतल्यानंतरला इथे मी पॅन, आता तेल थोडंसं गरम झाल्यानंतरला ह्याच्यात आपण कढीपत्ता टाकायचा आहे. आता हा फिश मी घेतलेला आहे, त्याला छानपैकी असं रवा कोट करून घेते. छानपैकी असं लावून घ्यायचं आहे रवा आपल्याला फिशला सगळीकडून. गॅस स्लोच ठेवलेला आहे आणि हा प्रेस करून असा भाजायचा, म्हणजे सगळ्या साईडून भाजून जातो.
तर हे तुम्ही बघू शकता, माझा तयार झालेला आहे पापलेट रवा फ्राय. हे बघा, छान असे मी त्याची सजावट केलेली आहे, प्लेटिंग. तर तुम्ही नक्की बनवून बघा माझी रेसिपी, खूप साधी आणि सोपी आहे आणि खूप टेस्टी पण आहे. तर हे बघा, तर आता वाजलेले आहेत 5:45 आणि दुपारनंतर मी डायरेक्टली ब्लॉग आता चालू करते आहे. दुपारला आहे आणि मी त्याला घेऊन निघालेले आहे खेळायला ग्राउंडवरती. ये तर चला तर मग, तर आम्ही आता निघालो आहे. गेट लावा पिल्लू, गेट लावा. बघा छोटंसं बेबी, बघा छोटंसं प्रांश होतं, छोटा बेबी. प्रांश कोण आहे ते? छोटा बाल. हां हां. तर हे आहे चर्च आणि आम्ही चर्चच्या इथे चालायला येतो ग्राउंडला. हे तुम्ही बघू शकता चर्च. तुम्हाला भेटणे.
वरती टाक प्रांश. Good night, take care. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. बोल. Love you so much. Bye bye.